पंढरपूर आषाढी एकादशी सतरा जुलै रोजी आहे. त्यानिमित्त पंढरपूर येथे जाणाऱ्या भाविकांसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागाकडनं तेरा ते बावीस जुलै कालावधीमध्ये पंढरपूरसाठी जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. ठाणे विभागाकडून ठाणे बसस्थानक, भिवंडी, कल्याण, विठ्ठलवाडी, डोंबिवली, वाडा, शहापूर, मुरबाड आणि बोरिवली नॅन्सी कॉलनी येथून तेरा जुलैपासून या गाड्या सोडण्यात येणार आहे. सतरा ते बावीस जुलैपासून चंद्रभागा बसस्थानक पंढरपूर येथून परतीची वाहतूक सुरू होणार आहे. सोडण्यात येणाऱ्या सर्व गाड्यांचं आरक्षण संगणकीय आणि ग्रुप पद्धतीने होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.